हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आज थोडासा शूट करावंसं वाटलं, वेगळं काहीतरी तुम्हाला दाखवावं. अं, मी इथं शूट करत होते व्हिडिओ आणि आजूबाजूला मला पक्ष्यांचे किलबिलाट मस्त चिवचिव चिवचिव करून असं वेगळं अं, वातावरण, निसर्गरम्य वातावरण मला तुम्हाला दाखवावंसं वाटलं. म्हणजे अ, सांगण्याचा उद्देश की इतका माझं इथं जवळ अ, घर आहे. अ, इथं मला एक छोटंसं घर दिसत असेल स्लॅबचं, त्याच्यासमोरच माझं घर राहते, म्हणजे तिथं मी राहते. आणि मग इथं म्हटलं जवळच अ, काजूचं बाग आहे आणि तिथं थोडासा अ, मोकळा परिसर आहे आणि इथं मला निवांत असं माझ्या मनातल्या गोष्टी तुमच्या शेअर करता येतील आणि निसर्गरम्य वातावरण आहे, यामध्ये आपल्याला नवीन नवीन गोष्टी मोटिवेशनच्या सुचतात. तर चला म्हटलं आज काहीतरी वेगळं तुम्हाला दाखवूया. आणि या परिसरामध्ये मी अ, आलेली होते शूट करण्यासाठी थोडंसं, आणि इथं मी अ, शूट करण्यासाठी स्टँडसुद्धा आणलं होतं आणि वही पेन आणलं आहे. आणि एक दोन तीन व्हिडिओ मी शूट केलेत, शॉर्ट व्हिडिओ शूट केलेले आहेत आणि खूप छान वाटलं. आणि ते मी एडिट केल्या केल्यानंतर व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. उद्या एक व्हिडिओ मी शेअर करेन तुमच्याशी. आणि आजूबाजूचं सुंदर वातावरण, ऑगस्ट सप्टेंबर या अ, दिवसामध्ये का नाही, या महिन्यामध्ये हिरवंगार वातावरण आपल्याला पाहायला भेटतं आणि खूप छान प्रसन्न मन होतं आपलं मस्त. आणि या ह्याच्यामध्ये जर तुम्ही निवांत एकांतामध्ये जर बसायला आला ना, तुम्हाला अनेक गोष्टी सुचतात, मन शांत होतं, डिप्रेशनमधून सुद्धा तुम्ही बाहेर येता, नवीन नवीन गोष्टींचा विचार करू लागता. त्यासाठी आपण निसर्गरम्य वातावरणामध्ये येणं गरजेचं आहे. आणि असंच मी तुम्हाला सांगते की अशा अ, निसर्गरम्य वातावरणामध्ये येऊन स्व स्वतःचं मन शांत करण्याचा प्रयत्न करा, कारण नवीन नवीन गोष्टी आपल्याला सुचत जातात आणि त्या आपण क्रिएट करतो नंतर. एकदा नक्कीच अनुभव घ्या. आणि आज मी पहिल्यांदाच अनुभव घेते, घरात किंवा ऑफिसमध्येच मी व्हिडिओ शूट वगैरे करते, तर आज म्हटलं वेगळं काहीतरी तुमच्याशी शेअर करावं. आणि मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा मोटिवेशनचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन फॉलो किंवा सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवनवीन मोटिवेशनचे व्हिडिओज पाहायला मिळतील. बाय मित्रांनो, धन्यवाद.